नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या shivankala_Sanskruti या चॅनलवर. इथे मी नेहमीप्रमाणे ब्लाऊज न शिक शिवता आज गाऊन शिवून दाखवणार आहे. अगदी साधा सोपा सरळ, आपण जे घरी nighty घालतो किंवा गाऊन म्हणतो ती इथे शिवून मी दाखवणार आहे. सगळ्यात आधी बॉडी पार्ट मी इथे गाऊनचा कट करून त्याला गळा व्यवस्थित शिवून घेतलेला आहे. गोल गळा साधाच अगदी घेतलेला आहे आणि गळा उलटवून झाल्यानंतर त्याला दाब शिलाई देत आहे. इथे मी कॅनव्हासचा वापर केलेला नाही, आपल्याला पाहिजे तर आपण करू शकतो, पण आताशी काय होतं पावसाळ्यात कपडे सुकत नाहीत, कॅनव्हासमुळे जरा जाड होतं आणि तिथे काजही पडते त्यामुळे. आणि या तसंही इथे फिनिशिंग पण चांगली आहे, आलेली आहे कॅनव्हास पेपरशिवाय, त्याच्यामुळे मी मुद्दामून लावलेला नाही आहे. तर इथे मी जो गळा तयार करून घेतला आहे त्याच्यानंतर मधोमध त्याला साईडने मार्किंग करून घेतलेलं आहे चौकोनी आकारात. तिथे मला लेस लावायची आहे, साधी कॉटनची लेस, पांढरी लेस मी इथे वापरलेली आहे. आपण पाहिजे तर गोल गळा आहे म्हणून गोल पण लावू शकतो, पण मी इथे चौकोनी लावलेली आहे. इथे डबल शिलाई नाही दिली तरी चालेल, कारण फ्रिल कशी ही लेस असते त्याच्यामुळे चालून जातं, पण मी इथे डबल शिलाई दुसऱ्या साईडने सुद्धा दिलेली आहे. आपण आपल्याला जर बटनाचा किंवा मध्ये पुढे समोर बटन नको असतील तर ते नाही लावले तरी चालेल, पण इथे मी हुकपट्टी लूकपट्टी इथे तयार करून घेणार आहे. अगदी छोटासा तुकडा घेतलेला आहे आणि जसं आपण ब्लाऊजला काचपट्टी बटनपट्टी शिवतो त्याप्रमाणे इथे शिवायचं आहे. दोन्ही साईडला सेम वाढवूनच घेत घेतलेली आहे पट्टी. आणि जादाचा कापड कापून टाकलेला आहे. इथे मी मध्ये एकमेकावरती भाग ठेवून शिलाई घालून घेतली.
त्याच्यानंतर मी पाठीमागचा जो पॅच आहे तो तयार करून घेणार आहे. त्याच्यासाठी मी इथे अस्तराला अस्तराची तिरकस पट्टी तयार करून घेतलेली आहे. हे कापड कटोकट तीन तीन मीटर होतं आणि त्याला त्याचं कापड जरासुद्धा शिल्लक राहिलं नाही, त्याच्यामुळे मी इथे अस्तर जे राहिलेलं असतं त्याचा वापर केलेला आहे. इथे मी दाब शिलाई देखील घालून घेतलेली आहे. त्याच्यानंतर हाताला सुद्धा मला इथे त्या डिझाईनमुळे कट द्यावा लागला मध्ये आणि मग गाऊन कटिंग कटिंग करावा लागला, त्याच्यामुळे इथे हाताला देखील मी मध्ये जोड दिलेला आहे. दोन्ही हाताला तसेच मी जोड देऊन घेतलेले आहे आणि खालून दुमडून देखील घेतलेला आहे हात. सरळ एका रेषेत रे जर डिझाईन असेल तर या प्रकारे आपल्याला हात जोडून घ्यावा लागतो. सलग अखंड असा भाग भेटत नाही हातासाठी कटिंग करण्यासाठी. इथे मी पुढचा भाग मागचा भाग आखून कट देऊन मार्किंग करून घेतलेला आहे. त्यानंतर जो बॉडी पार्ट आहे त्याच्यावर आपण खालचा घोळ जो येतो मॅ गाऊनचा तो इथे जोडून घेणार आहोत. मध्ये याला चुन्या येणार, साईडने मी जोडत गेलेली आहे आणि मध्ये मी मार्किंग करून ठेवलेलं होतं, तिथे मी अंदाजाने चुन्या देणार आहे. जास्त चुन्या घेतल्या नाहीत, ज्यांना जास्त चुन्या पाहिजे असतील त्यांनी त्याप्रमाणे कापड वाढवून आपण चुन्या देऊ शकतो. त्याच्यानंतर दुसरा पार्ट देखील मी तसाच शिवून घेतलेला आहे, जोडून घेतलेला आहे. याला मी ओव्हरलॉक करणार आणि नंतर मी त्याला दाब शिलाई देणार आहे. इथे बघू शकता मी मधोमध दोन चार चुन्या दिल्यात आणि शिलाई पूर्ण करून घेतली. त्यानंतर ओव्हरलॉक मी करून आता दाब शिलाई देत आहे. जर कोणाला ह्या चुन्या नको असतील तर आपण तसंच देखील चुन्या न देता हा गाऊन शिवू शकतो. अगदी साधा सोपा कमी वेळेत होणारा असा हा अशी ही डिझाईन आहे. त्याच्यानंतर दोन्ही पार्ट मी जोडलेले आहेत इथे शोल्डरकडे, डबल शिलाई देखील घालून घेतलेली आहे.
ह्याला ओव्हरलो ओव्हरलॉक देखील मी करून घेतलेला आहे. आणि त्याच्यानंतर जी मागची गळपट्टी माझी शिवायची राहिली होती ती मी इथे शिवून घेणार आहे. व्यवस्थित दुमडून घ्यायचं आणि सावकाश अगदी शिलाई घालून घ्यायची. हात शिलाई घालता येते, परंतु मशीनने नाही काम पटकन होऊन जातं. त्याच्यानंतर आता आपण हात अटॅच करून घेऊया. मधूनच मी हात अटॅच करायला सुरुवात केलेली आहे. आणि इथे माझी शिलाई देऊन होत आहे. डबल शिलाई इथे मी करून घेतलेली आहे. इथे देखील मी ओव्हरलॉक करून घेतलेला आहे. दुसरा हात सुद्धा मी इथे अटॅच करून घेणार आहे. इथे डबल शिलाई मी करून घेत आहे. त्याच्यानंतर ओव्हरलॉक केल्यानंतर मी साईडची जी शिलाई आहे ती इथे देऊन घेत आहे. अगदी कमी वेळेत हा आणि साधा सुंदर असा गाऊन दिसतो. दुसऱ्या साईडने देखील तशीच शिलाई घालून घ्यायची आहे. आपण ओव्हरलॉक मशीन नसेल तर नाही केले ओव्हरलॉक तरी चालेल. त्याच्यानंतर हाताचं जे माप टाकून मी त्याप्रमाणे त्याला फिटिंग देत आहे.
दोन्ही साईडला अशाच प्रकारे मी डबल शिलाई करून आणि फिटिंग करून देखील घेणार आहे. खालचा जो भाग होता तो मी इथे दुमडून घेत आहे, जेणेकरून आपल्याला गाऊनची उंची मोजून त्याला शिलाई देणे सोपं होईल. आता इथे मी साधारण दोन सव्वा दोन इंच वर दुमडून घेतलेला आहे गाऊन, यासाठी की जर कॉटनचं कापड असेल तर आटतं, आटल्यानंतर किंवा उंची जर गाऊनची कमी झाली तर तो वाढवून मिळावा यासाठी मी त्याला खालून जास्त फोल्ड करून ठेवलेला आहे. अशा प्रकारे माझी ब्लाऊज गाऊनची डिझाईन साधी सोपी तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.